छत्रपती संभाजीनगरमध्ये गुन्हेगारीनं डोकं वर काढलं असून गेल्या काही दिवसांपासून दहशत माजवणं, दिवसाढवळ्या खून होणं, मारहाणीच्या घटना घडणं आणि चोरीच्या घटना सुद्धा आता वाढलेल्या आहेत. छत्रपती संभाजीनगरमध्ये मंगळवारी रात्री एका नामांकित बिल्डरच्या मुलाचं 2 कोटी रुपयांच्या खंडणीसाठी अपहरण करण्यात आल्याची धक्कादायक घटना घडलेली आहे.
बिल्डरच्या मुलाचं फिल्मी स्टाईल अपहरण. अपहरण करून 2 कोटींच्या खंडणीची मागणी. दारू पिऊन अपघात, अपहरणाचा डाव उधळला. छत्रपती संभाजीनगर एका अपहरणाच्या घटनेनं हादरून गेलं. प्रसिद्ध बिल्डरच्या 7 वर्षाच्या मुलाचं अपहरण करून आरोपींनी तब्बल 2 कोटी रुपयांची खंडणी मागितली. रात्रीच्या वेळी सायकल खेळत असताना काळ्या गाडीतून आलेल्या आरोपींनी चैतन्य तुपेचं फिल्मी स्टाईल अपहरण केलंय. त्यानंतर काही मिनिटं होत नाही तोच मुलाच्या वडिलांना फोन करून तुम्हारा बच्चा चाहिए तो 2 करोड रुपये दो अशा धमकीचा फोन देखील आला.
सर्वांनीच मोठ्या पराकष्टाने आम्हाला आमचा नातू परत आणून दिला. वास्तविक रात्र ही वैऱ्याची हस्ते कशी गेली, संपूर्ण तुपे परिवार असेल, आमचा सर्व मित्रपरिवार असेल, रात्रभर झोपले नाही. पोलीस प्रशासनाचे मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
महत्त्वाचं म्हणजे अपहरण केल्यानंतर या आरोपींनी दारू पिऊन गाडी चालवली आणि त्यामुळे जालन्यात त्यांच्या गाडीचा अपघात झाला आणि इथंच आरोपींचा डाव फसला. एका जखमी आरोपीला रुग्णालयात नेलं असता आरोपींचा डाव उघड झाला. त्यानंतर आरोपींनी मुलाला एका मक्याच्या शेतात लपवलं. मात्र पोलिसांनी मोबाईलच्या लोकेशनवरून आरोपींचा शोध घेत अगदी फिल्मी स्टाईलनं आरोपींना बेड्या ठोकल्या.
हे काही मुलं कामधंदा करत नाही, त्यांना आर्थिक उत्पन्नाचा कुठल्याही प्रकारचं स्रोत काहीच नाही त्यांच्याकडे आणि मोठ्या प्रमाणावर ते पैसे मिळवण्याच्या उद्देशानेच त्यांनी हा प्लॅन रचलेला आहे आणि त्यांचं नियोजन त्यांनी पद्धतशीर गेल्या 4-5 दिवसामध्ये केलेलं होतं.
अपहरणाच्या या थरारक नाट्यानंतर चैतन्य तुपे या चिमुकल्याने पोलिसांच्या मोबाईलवरून व्हिडिओ कॉल करून आपण सुखरूप असल्याचं सांगितलं आणि त्याच्या आई-वडिलांचा जीव भांड्यात पडला.
कमी वेळेमध्ये जास्त श्रीमंत व्हायचं यासाठी एका बिहारीनं या महाराष्ट्रातील 4 जणांना ही युक्ती दिलेली होती. मात्र ही युक्ती कुठंतरी डोकेदुखी आणि गुन्हेगारीला खतपाणी घालणारी होती. त्यामुळं किडनॅपिंग कुठंतरी या अपहरणकर्त्यांच्या अंगाशी आली आणि हे अपहरणकर्ते पकडले आणि ज्याचं नाव चैतन्य आहे तो सुद्धा त्यांच्या घरी परतला. सचिन बडे, Lokshahi Marathi, छत्रपती संभाजीनगर.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.